नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेडच्या किनवट तालुक्यातील कोसमेट शेत शिवारातील शेतामध्ये कोळपणी करत असताना लोखंडी विद्युत पोलच्या तणाव तारामध्ये विद्युत प्रवाह उतरल्याने या तणाव ताराला बैलाचा स्पर्श होताच बैलाचा शॉक लागून त्या बैलाचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना 16 जुलै रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. कोसमेट येथील अल्पभूधारक शेतकरी आनंद साखरे यांच्या शेतामध्ये सोयाबीन पिकाची कोळपणी करण्यासाठी शेजारचे शेतकरी बालाजी शेषराव वाघमारे यांचे बैल कोळपणीसाठी आणले होते. शेतामध्ये सोयाबीनची कोळपणी सुदाम अक्कमवाड, दिगंबर मॅकलवाड, संदीप मॅकलवाड, नरशन्ना करसपेवाड ही शेतमजूर कोळपणी करत असताना विद्युत पोलच्या अर्थिंग तणाव तारेला बैलाच्या शरीराचा स्पर्श होताच बैलाला शॉक लागल्याने बैल जागेवरच कोसळला. यामध्ये बैलाचा जागीच मृत्यू झाला. शेतात कोळपणी करणारे शेतमजूर यांना लोखंडी पोलच्या तणावा तारामध्ये विद्युत प्रवाह उतरल्याचे लक्षात येताच त्यांनी कोळपणी सोडून बाजूला सरसावले, अन्यथा मोठी घटना समोर घडली असती. या घटनेपासून शेतमजूर देखील बालबाल बचावले आहेत. या घटनेची माहिती बालाजी वाघमारे यांनी महावितरण कंपनीस व पोलीस स्टेशन इस्लापूर यांना कळविल्याने इस्लापूर येथील महिला पोलीस उपनिरीक्षक कोमल कांगणे व महावितरणचे कर्मचारी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला व पशुवैद्यकीय अधिकारी सोनटक्के व गिरे यांनी सदरील बैलाचे शवविच्छेदन केले. परिसरातील शिवारामध्ये मोठ्या प्रमाणात विद्युत लाईनचे तारे लोंबकळत असून यापासून मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाल्याने विद्युत वितरण कंपनी यांनी इस्लापूर भागातील सर्वच गावातील शेतातील लोंबकळणारी विद्युत तारे व त्यापासून होणारा धोका उद्भवणार नाही यासाठी पावले उचलावीत, अशा स्वरूपाची मागणी जनसामान्यातून होत आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.